नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या सगळ्यांच्या घरी वांग्याची भाजी ही आठवड्यातून एकदा तरी होतेच नाही का? तर आज मी बनवणार आहे मसाला वांग. या पद्धतीने कमी वेळेत अगदी हॉटेलसारखी चमचमीत भाजी होते. मला खात्री आहे ही रेसिपी पाहिल्यावर सुद्धा तुम्ही सुद्धा तुमच्या किचनमध्ये मसाला वांग करणारच. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी वाटण बनवून घेत आहे. यामध्ये मी भाजलेलं खोबरं, एक चमचा तीळ, जिरं आणि त्यासोबत शे भाजलेले शेंगदाणे घातले आहे. त्यानंतर आलं लसूण घातले आहे. दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं घातली आहेत. त्यानंतर एक चमचा घरगुती काळा मसाला घातले आहे. एक चमचा लाल तिखट घातले आहे. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घेतले आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपलं वांगीचं मसाला तयार आहे. इथे मी पाव किलो वांगी घेतली आहे. वांगी जी आहे ती काटेरी हवी, छोटी छोटी वांगी निवडून घ्यायची आहे. वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे. वांग्याचं देठाचा थोडा भाग कापून घे घ्यायचा आहे, पूर्ण देठ काढू नका. आता सर्व वांग्यांना उभे आडवे काप करून घेतले आहे. कापून झाल्यावर ही वांगी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. तर अशा प्रकारे मी सगळे वांगी कापून घेतले आहेत. आता आपण तयार केलेलं मसाला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे आणि भरून झाल्यानंतर सगळ्या बाजूने बंद करायचं आहे. याच पद्धतीने सगळी वांगी भरून घ्यायची आहेत. आता इथे मी तीन ते चार चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातले आहे. सोनेरी रंगापर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट टाकले आहे, म्हणजे कांद्या कांदाही छान चवदार लागेल. कांदा परतून झाल्यावर यामध्ये भरलेली वांगी ठेवूयात. आता वांगी तेलामध्ये थोडंसं वर खाली करून घेऊयात. वर खाली केल्यानंतर झाकण ठेवूया. पाणी वगैरे न घालता एक तीन ते चार मिनिट वाफवून घेऊयात. तीन मिनिट झालेले आहेत, झाकण काढूयात. हे बघा, वा वांग छान वाफून निघालं आहे. परत थोडं वर खाली करून घेऊयात. आता यामध्ये हे जे उरलेलं वाटण आहे ते घालूयात. वाटण मिक्स करून घेऊयात.
वाटण मिक्स केल्यानंतर अर्धा एक ग्लास गरम पाणी घातलं आहे घातलं आहे म्हणजे वांग आपलं शिजेल. आणि आता झाकण ठेवूया. दहा ते बारा मिनिट वांग छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जेमतेम दहा ते बारा मिनिट झाले आहे. आता बघू शकता किती छान दिसत आहे, एकदम चमचमीत दिसत आहे, सुगंधही खूप छान येत आहे. अशा प्रकारे आपली चमचमीत भरली वांगी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.